आरोप करायचे, जेरीला आणायचं, पक्षात घ्यायचं. महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन पद्धत रूढ झाली आहे. जयंत पाटील. आरोप करून जेरीला आणायचं, त्याला पक्षात घ्यायचं हे सध्याच्या राजकारणाची नवीन पद्धत महाराष्ट्रात रूढ झालेली आहे. अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी सुधाकर बडगुजरांच्या भाजपातील पक्षप्रवेशावरून भाजपावर टीका केली आहे. तसेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधताना ज्यांनी विधानसभेत ज्यांच्यावर टीका केली तेच त्यांना हार घालून सत्कार करून प्रवेश देतात हे जनतेला कळलं पाहिजे, असं विधान देखील जयंत पाटील यांनी केलं आहे. पक्षप्रवेशावर सुरू असलेल्या वादावर पाटील म्हणालेत, मीडियावाले म्हणतात पक्षात आहे 3 मंत्री होणार, हे नवीन लोकशाहीचं मॉडेल तयार करत आहात का? तुमच्या हार्वेस्टिंगलाही विरोध नाही, तुम्ही मायबाप, तुम्ही चालवले ते चालणार, मी इथेच आहे, पक्षाचा मेळावा घेतोय, तुम्ही असं का करता मला माहीत नाही. भाजपा फार मोठा पक्ष झालेला आहे, देशात नाही जगात मोठा झाला आहे, त्यामुळे मला गरीबाला का सारखं भेटीस धरता? माझ्या भेटी वेगळ्या कारणासाठी होतात, पण विरोधी पक्षनेता का भेटू शकत नाही? ते थांबवा. तुम्ही पक्षांतरासाठीच भेटलेल्याचा गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही बातमी चालवता, मलाही प्रसिद्धी मिळते, माझी कामं होतात, असंही पाटील यांनी म्हटलंय. हिंदीची सक्ती होऊ नये, मराठी आणि इंग्रजी इथपर्यंत ठीक आहे, हिंदीची सक्ती होऊ देऊ नये अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
आज 7-8 प्रवेश घेतले आज.
बडगुजरांच्यावर गंभीर आरोप झाले होते, तरी देखील भाजपाने त्यांना घेतलेलं आहे. कसं बघता?
नाही, आरोप करायचे, त्याला पूर्ण जेरीला आणायचं आणि मग प्रवेश घ्यायचं, ही सध्याची राजकारणाची नवी पद्धत रूढ झाली आहे महाराष्ट्रात. आणि लोकही विसरून जातात याच्यावर काय आरोप होतोय. एखाद्या पक्षात गेल्यावर त्याच्यावरच्या सगळ्या आरोपांचा विसर लोकांना पडतो आणि त्याची नवी इनिंग सुरू होते. आणि त्यामुळे मागच्या काळात त्यांनी काय केलेलं असतं त्याकडे दुर्लक्ष. विधानसभेतली भाषणं आहेत, प्रत्यक्ष जे प्रवेश देत आहेत त्यांनीच त्यांच्यावर केलेली टीका असते आणि तेच त्याला सत्कार करून हार घालून प्रवेश देतात. हा लोकांना कळावं अशी आमची अपेक्षा आहे. बाकी काय आपण काय बोल.
मुख्यमंत्री
करतात. अनेक लोकांचे, निष्पाप लोकांचे जीव गेलेले आहेत. या सरकारला पनवती सरकार म्हणायचं का?
संजय राऊत जे बोलले, जसं बोलले तसं मला बोलणं शक्य नाही. त्यामुळे त्यांनी जी मतं मांडली ती तुम्हाला लक्षात आली असेल कशासाठी मांडली. मी त्याच्यावर अधिक त्याचा विस्तार करणं योग्य नाही.
तुम्ही तुमच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा या सातत्यानं उठवल्या जातात, कोण आहे यामागं आणि का उठवल्या जातात चर्चा? सारख्या चर्चा 8 दिवस 8
तुम्हीच आहात सगळे त्याच्या माग.
नाही पण 15 दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही चाललाय जाणार आहे,
काही बातमी नसली की तेवढं 15-20 मिनिटं चालवायची बातमी.
पण खरं काय आहे म्हणजे?
आता मी आहेच ना, इथंच आहे, मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतो, असं का करताय?
नाही साहेब,
केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा, त्यांच्यावर बहुमत असून सुद्धा जयंत पाटील साहेब आपल्याकडे यावं असं का वाटत असावं त्यांना?
इकडे लागेल. इच्छा सगळ्यांना वाटते.
त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही. आपला गोड गैरसमज करून घ्यायला नको. त्यांना वाटतंय हे तुम्हाला तर कोणी सांगितलं असं नसेल, त्यांनाही वाटत नसेल.
तुमच्यावर जास्त प्रेम आहे.
त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोकं जात आहेत म्हटल्यावर त्यांना काय आहे, त्याचा तर फार मोठा पक्ष झालेला आहे तो, देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे.
नाही, या
त्यामुळं मला गरीबाला तुम्ही सारखं का धरून धोपटताय?
बाबतीत मुख्यमंत्र्यांची तुमच्या दोन वेळा चर्चा झाल्यात, भेटी झाल्यात असंही उठवलं जाते. काय वस्तुस्थिती काय?
नाही, माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील, पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं? हाही आमच्यावर अन्याय तेवढा थांबवा. असं तर लिहा चार ओळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना, तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता?
नाही, तुम्ही काय वेळोवेळी प्रतिक्रिया देत नाही का?
देत नाही, त्यामुळे
तुम्ही बोल
सारखं रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 नाही
गैरसमज होतो.
नाही, महिना महिना प्रतिक्रिया देत नाही ना.
म्हणत बसायचं. त्याला काय कामं काय आहेत का नाही? दुसरी कामं आहेत ना, मी बरंच कामं आहेत माझ्या मागं. त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते, माझंही चालतं बरंचसं. त्यामुळे काय
नाही, राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यावेळेला तुम्ही नव्या तरुणांना संधी दिली पाहिजे आणि मला या पदातून मुक्त करा असं म्हणल्यानंतर devendrafadnavis यांनी म्हणाले की जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घ्यावं लागेल.
लागेल.
त्यामुळे पुन्हा चर्चेला सुरुवात झाली आहे.
त्यांना प्रश्न पडलाय मनात तुमच्या काय?
तुमच्या मनात काय?
असं आहे की पक्षाच्या नेतृत्व 7 वर्ष मी त्या पक्षाचं केलं. त्या पक्षात 7 वर्षात मी महाराष्ट्रात जवळजवळ 5-6 वेळा तरी फिरून आलो असेल. प्रत्येक तालुक्यात 2दा 3दा जाण्याचा प्रयत्न केला. जिथं आम्ही लढवतो तिथं सगळीकडे जाऊन आलो. आता हे काम आणखीन नव्या दमानं काही लोकांनी करावं अशासाठी मी विचार मांडला आणि शरद पवार साहेब त्यावर निर्णय करावेत त्यांनी, असं मी त्यांना त्या दिवशीही विनंती केली आणि मला खात्री आहे की ते त्या बाबतीत लवकर निर्णय करतील.
सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार अशा बातम्या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.